घोरपडे नाट्यगृह आणि परिसराची दुरावस्था, संजय तेलनाडे यांच्या भेटीत प्रशासनाचे दुर्लक्ष उघड. महाराष्ट्रातील सर्वात प्रतिष्ठित आणि इतिहासाच्या पाऊलखुणांनी समृद्ध असलेल्या घोरपडे नाट्यगृहाची दुरावस्था आज पुन्हा एकदा चर्चेत आली. आज सकाळी संजय तेलनाडे यांनी नाट्यगृह परिसराला भेट देत परिस्थितीचा प्रत्यक्ष आढावा घेतला. मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांशी संवाद साधताना त्यांनी उघडकीस आणलेल्या स्थिती अत्यंत गंभीर स्वरूपाची असल्याचे दिसले. नाट्यगृह परिसरातील पाण्याची टाकी सतत ओव्हरफ्लो होत असल्याने पाणी सर्वत्र पसरण्याची समस्या निर्माण झाली आहे. परिसरातील अतिक्रमित दुकानांचे साहित्य अस्ताव्यस्त अवस्थेत पडून राहिले असून परिसराची शोभा मलिन होत आहे. फिरत्या शौचालयाची अवस्था तर अधिक दयनीय असून उपलब्ध सुविधा पूर्णपणे निष्क्रिय झाल्या आहेत. नागरिकांनी आपल्या दैनंदिन त्रासाची माहिती संजय तेलनाडे यांच्याकडे नोंदवली. प्रशासनाचे दुर्लक्ष या सर्व परिस्थितीतून स्पष्टपणे समोर येत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. महाराष्ट्रातील नंबर वन नाट्यगृह म्हणून प्रसिद्ध असलेल्या या रंगमंचावर अनेक नामवंत कलाकारांनी आपली अप्रतिम कलाकृती सादर केल्या आहेत. मात्र आजच्या दुर्दशेकडे पाहून नागरिकांमध्ये प्रश्न निर्माण झाला आहे. या दुर्लक्षामुळेच का कलाकारांनी या स्थळापासून दूर राहणे पसंत केले? घोरपडे नाट्यगृहाची ऐतिहासिक ओळख टिकवण्यासाठी नागरिकांनी जोरदार मागणी केली आहे. आता प्रशासनाचे पाऊल काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Naira Chaube, Manchester Times, Ichalkaranji.